नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
माजी नगरसेवक जहांगीर पट्टेकरी यांच्या नेतृत्वाखाली चतुर्थी उत्साहात साजरी. इचलकरंजी येथील जवाहरनगरमध्ये नवसाला पावणारा गणपती व विघ्नहर्ता गणेश मंदिर यांच्या वतीने संकष्टी चतुर्थी निमित्ताने विविध कार्यक्रम राबवण्यात आले. यावेळी आलेल्या गणेश भक्तांना सकाळी दूध केळी वाटप करण्यात आले. त्यानंतर भजनी मंडळाचा कार्यक्रम झाला. यामध्ये भक्तिगीत असल्याने भक्तिमय वातावरण झाले होते. नवसाला पावणारा गणपती व विघ्नहर्ता गणेश मंदिर गणपती बाप्पांच्याकडे भक्तांनी जे नवस केले ते पूर्ण होत असल्याने भक्तांचा दृढ विश्वास बसल्याने भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. सायंकाळी महाआरती झाल्यावर प्रसादाचा वाटप केला. या प्रसादाचा भक्तांनी लाभ घेतला. सदर संकष्टी चतुर्थी सोहळा हा नवसाला पावणारा गणपती व विघ्नहर्ता गणेश मंदिराचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी हा संकष्टी चतुर्थी सोहळा पार पाडण्यास परिश्रम घेतले.
मी रसिका कपिल भोसले, मी धुळेश्वरनगर कबनूरमधून आलेला आहे. या मंदिरात मी 2019 पासून येतोय. मला दोन्ही वेळेला मी नवस बोललेले होते, ते गणपती बाप्पामुळे माझं पूर्ण झाल्यात. दोन्ही वेळेला मला मुलंच आहेत आणि माझी नॉर्मल डिलिव्हरी होऊ दे म्हणून मी बोललेलो होतो, ते गणपती बाप्पांनी पूर्ण केलं आहे. ते नवस बोललेलं होतं, ते मी फेडायला आलेले होते.
माझं नाव नितीन कोरवी, मी जवाहरनगर येथे राहायला आहे. मी गणपतीला जवळजवळ 1.5 वर्ष झाले येतोय. मी देवाकडे नवस केला होता माझ्या मुलग्याच्या शिक्षणासाठी आणि ते माझं शिक्षण मुलगा माझा पूर्ण परिपूर्ण झालेला आहे आता त्यात. त्यामुळं देवाकडे माझं एवढंच मागणं आहे की इथून पुढच्या आयुष्यासाठी त्याला चांगला आशीर्वाद द्यावा.